प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 मेच्या भागामध्ये आदित्यने ज्या काही गोष्टी आता व्यवस्थितरित्या समजून सांगितलेल्या आहेत की त्या दिवशी काय झालं होतं, त्याला कसं उचलण्यात आलं, उचलून त्याला नंतर बोरवेलमध्ये कसं टाकण्यात आलं, त्याच्यावरून पूर्णपणे पोलिसांना अंदाज आलाय की तो हर्षवर्धन आहे. आणि पोलिसांचे रेस्क्यू टीमच्या बोलणे झालेले असताना पोलिसांचं त्यावेळेला रेस्क्यू टीमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा पोलिसांना सांगितलेलं आहे की त्या दिवशी रेस्क्यू टीममध्ये सुद्धा एक सस्पिशियस माणूस सापडला होता. म्हणजे तो टीमचा भाग नव्हता, पण टीममध्ये चुकीची कामं करण्यासाठी तो आला होता. आणि हे ज्या वेळेला सागरला समजलंय की हर्षचा याच्यामध्ये भाग आहे, त्याच वेळेला सावनीला सुद्धा हे सत्य समजलंय. मग आता इकडे मुक्ताने मोठा डाव खेळत सावनीमार्फत हर्षपर्यंत पोहोचण्याचा जो काही प्लॅन रचलाय तो प्लॅन यशस्वी होत हर्षचा कसा पर्दाफाश झालाय सगळं सगळं पाहू. इकडे आदित्यने मुक्ताला आई म्हटल्यामुळे सावनी हॉस्पिटलच्या बाहेर चिडचिड करत असते आणि ती आई काय, मग मी कोण, मी कोण आहे याची जन्मदात्रे आईचा ह्याला विसर पडलाय आणि ती सावत्र आईला हा आई म्हणतोय असं म्हणत तिची चिडचिड चालू असताना तिच्या पायाला तिथला बेंच लागतो आणि तितक्यात आदित्य येतो. मम्मा काय झालं, तुला लागलं का? यावरती ती सांगते, मला काही लागो न लागो, आत्ताच्या आत्ता चल इथून, झालं ना सगळा ड्रामा करून. यावरती आदित्य म्हणतो, नाही, मी आईच्या जवळच थांबणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी सांगते, हे बघ तुझी जास्त नाटकं चालले तर तिला घरी जायला उशीर जाईल, तुला आरामाची गरज आहे, चल तू इथून. यावरती आता इकडे तो सागरकडे पाहत म्हणतो, पप्पा मी थांबू ना इथे? यावरती सागर म्हणतो, हो बाळा तू थांब इथे. असं म्हणत सागर त्याला जवळ घेतो आणि त्यानंतर इकडे आता सावनी चिडचिड करत निघून जाते. तोपर्यंत हर्ष आता बाहेर उभा असतो. ज्या वेळेला हर्ष तिथे उभा असतो आणि तो विचार करत असतो, हा सागरचा पिल्ला तर वाचला, पण ही मुक्ता सुद्धा वाचली. कुठचं अमृत पिऊन आले काय माहिती, स्वर्गातूनच ही अमृत पिऊन आलेली आहे. तितक्या तिकडून मागून सावनी येत असते आणि ती आता हर्षच्या मागून चिडचिड करत येत असते. तिचं लक्ष नसतं, तिच्या डोक्यामध्ये फक्त आदित्यने मुक्ताला आता आई म्हटलंय हा इतकाच विचार असतो आणि त्यामुळे चिडचिड करत ती तिकडून निघून जाते. त्यावेळेला तिला आता आपला हर्षला धक्का लागलाय ही गोष्ट समजत नसते आणि ती तिकडून निघून जाते. ती घरी आल्यावरती मग आता तिला विचारायला लागते, कोमल कशी आहे मुक्ता वहिनी आणि आदी? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच सावनी, हो मुक्ताला झालंय काय, ठीक आहे, तिचा लाडका मुलगा तिच्याजवळ आहे ना, तिला आई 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 म्हणणारा, त्यामुळे तिला होणार आहे काय. यावरती मग आता मिहीर सांगायला लागतो, का ग, म्हणजे आता आदित्य जर का मुक्ता वहिनीला आई म्हणतोय तर तुला या सगळ्यामध्ये इतका प्रॉब्लेम व्हायची गरजच काय आहे?
अगं कसं बघायला ना, मुलांना खरं प्रेम आपल्यावरती कोण करतं या गोष्टी पटकन करतात. मोठी माणसं तरी या सगळ्यामध्ये आता थोडीशी गल्लत करू शकतात प्रेमाच्या बाबतीत, पण लहान मुलं यांना अजिबात कोणतीही गल्लत होत नाही. त्यांना आपल्यावरती निस्वार्थी प्रेम करणारी माणसं लगेच समजतात आणि जरी ती स्वतःची आई असली किंवा वडील असले तरीसुद्धा ते स्वतःवरती किती प्रेम करतात हे मुलांना समजतं. आणि तुझं मुलांवरती प्रेम नाही आहे तर मुक्ताचं प्रेम आहे हे सुद्धा आता मुलांना समजलंय. यावरती मग आता सावनी म्हणते, अच्छा म्हणजे मी माझ्या मुलावरती प्रेम करत नाही का? त्यावरती कोमल सांगते, मग ज्या वेळेला तो खड्ड्यात पडला तेव्हा मुक्ता वहिनीने कोणताही विचार न करता ताबडतोब खड्ड्यात उडी घेतली, याला म्हणतात प्रेम. याच्यावरती मग आता आदित्य म्हणतो का, इकडे आता मिहीर सांगायला लागतो, का ग आदित्यसाठी तू का नाही ग उडी मारलीस? यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, सिरियसली म्हणजे वेड्यासारखी खड्ड्यामध्ये उडी मारून मी माझा जीव धोक्यात घालवायला म्हणजे प्रेम का? मला या सगळ्यामध्ये आता आदित्यवर किती कासावीस होते, याला प्रेम नाही म्हणत का? पण तुम्हाला काय कळणार, तुम्हाला हे कळणार नाही प्रेम म्हणजे काय असतं ते, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. इकडे मुक्ताला घरामध्ये घेतलं जातं आणि त्याच वेळेला मुक्ताची एंट्री होत असताना सगळी सजावट केलेली असते. मुक्ता सांगते, इतकी सगळी सजावट? यावरती मग आता इंद्रा सांगते, मग माझ्या सुनेचा आणि माझ्या नातवाचा पुनर्जन्म झालेला आहे, त्यासाठी इतकी सजावट तर व्हायलाच पाहिजे ना, असं म्हणत इंद्रा खूप खुश झालेली असते. आणि आता ती या सगळ्यामध्ये मुक्ताची एंट्री होत असताना तिकडे आता सई येते. सई आल्यावरती मग मात्र आता इकडे ज्या वेळेला सई मुक्ताला मिठी मारते तेव्हा आदित्य म्हणतो, सई सावकाश, आईला त्रास होईल, असं म्हटल्यावरती मग आता सईचं त्यावेळेला तिकडे लक्ष नसतं, ती मुक्ताच्या मिठीत असते आणि तू ठीक आहेस ना? यावरती मुक्ता सांगते, हो बाळा मी ठीक आहे. मग ती आदित्यला विचारते, आदी दादा तू आत्ता काय म्हटलास? यावरती आदित्य म्हणतो, बी केअरफुल. यावरती ती म्हणते, नाही नाही, तू नंतर काय म्हटलास? यावरती तो म्हणतो, आईला त्रास होईल. यावरती ती सांगते, तू तर तिला मुक्ता आंटी म्हणायचास ना, मग आत्ता आई का म्हणायला लागलास? यावरती आता इकडे सांगायला लागतो तो, ही माझी आईच आहे. त्यावरती मग लकी म्हणतो, तुला माहिती आहे खूप मोठा मिरॅकल घडला. ज्या वेळेला मुक्तावहिनी ही बेशुद्ध होती ना त्यावेळेला आदित्यने तिला आई हक मारताच ती शुद्धीवरती आली. हा मिरॅकल घडला. तितक्यात तिथे स्वाती येते, मुक्ता तू ठीक आहेस ना? हिरकणीसारखी तू तुझ्या मुलाच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस, हिरकणीसारखी तू त्याला वाचवलंस. त्यावरती मग आता आदित्य म्हणतो, हिरकणी? सईसुद्धा विचारते, कोण हिरकणी? मग आता सागर म्हणतो, तुम्हाला हिरकणीची गोष्ट माहिती नाहीये ना, मी तुम्हाला हिरकणीची गोष्ट सांगतो, असं म्हणत आदित्य त्यांना आता दोघांना गोष्ट सांगायला लागतो.
हिरकणी ही शिवाजी महाराजांच्या काळामधली एक गवळण होती. ती गडावरती दूध टाकायला जायची, पण गडाचे दरवाजे रात्री बंद व्हायचे. ज्या वेळेला तिचं बाळ घरी होतं त्यावेळेला तिला या सगळ्यामध्ये आता आपल्या बाळाची काळजी वाटायला लागली, कारण बाळाचे बाबा म्हणजे तिचा नवरा हे सुद्धा आता एका मोहिमेवरती गेले होते. घरी बाळाजवळ कुणीच नव्हतं आणि त्यामुळे त्या आईला खूप चिंता वाटायला लागली आणि मग तिने पुढचा मागचा कोणताही विचार न करता आता त्या उंच कडा उतरायला सुरुवात केली. मग आदित्यच्या डोळ्यासमोर आता इकडे मुक्ता दिसते. मुक्ता आता इकडे ज्या वेळेला खड्ड्यामध्ये उडी मारते त्यावेळेला तिला कोणत्याही प्रकारचं भान राहत नसतं हे त्याला दिसतं. आणि सागर म्हणतो, आपल्या मुलासाठी सगळ्या सगळ्या गोष्टी आता विसरून ती या सगळ्यामध्ये आता डायरेक्ट गड उतरायला लागते, स्वतःच्या जीवाची पर्वासुद्धा न करता. ज्याप्रमाणे मुक्ताने तुमच्यासाठी म्हणजे आदित्यसाठी खड्ड्यामध्ये उडी मारली त्याप्रमाणे. असं म्हटल्यावरती मग आता आदित्य म्हणतो, ही तर माझी आई म्हणजे हिरकणीपेक्षा काही कमी नाही आहे. असं म्हणत आता इकडे सगळेजण मुक्ताचं कौतुक करत असतात. ज्या वेळेला मुक्ताचं कौतुक होत असतं त्याच वेळेला इकडे आता मुक्ताला आरामाची गरज असते. इंद्रा सांगते, तिला आता आराम करू दे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता आराम करण्यासाठी जाते. मग त्याच वेळेला आदित्य तिच्यासाठी सूप बनवतो, तर सई तिच्यासाठी फ्रूट्स कापून आणते आणि सागर तिच्यासाठी ज्यूस बनवून आणतो. मग आता आदित्य आणि आता सईमध्ये भांडणं सुरू होतात. आधी ज्यूस पिणार की आधी फ्रूट खाणार, आधी ज्यूस पिणार की आधी फ्रूट खाणार, हे सगळं होत असताना मग आता सागर येतो आणि तुम्ही दोघांनीही या गोष्टी इथेच ठेवून द्या, मी आधी उठली ना की ज्यूस देणार, मग सूप देणार, मग फ्रूट देणार. यावरती आदित्य सांगतो, नाही नाही पप्पा, तुम्ही चिटिंग करताय, म्हणजे तुम्हाला आधी ज्यूस द्यायचा आहे आणि आमच्या गोष्टी नंतर द्यायच्या आहेत, म्हणून म्हणून तुम्ही हे सगळं करताय ना. यावरती सागर सांगतो, नाही रे, मी असं का करेन, मी नंतर करीन. यावर तिघंजणं भांडत बसतात. मग मुक्ताला जाग येते, एक मिनिट एक मिनिट, काय चाललंय तुमचं? असं म्हटल्यावरती आता इकडे आदित्य सांगतो, काही नाही, ही दोघं जण उगाचच तुम्हाला डिस्टर्ब करतायत. यावरती आता इकडे आदित्य सांगतो, नाही नाही, हे दोघं जण डिस्टर्ब करतायत. त्यावर सई म्हणते, नाही, हे दोघं डिस्टर्ब करतायत. असं म्हणत मुक्ताची काळजी करण्यासाठी आता तिघंही इतके तत्पर असतात की मुक्ताला या सगळ्यामध्ये आपल्या भाग्याचा हेवा वाटायला लागतो आणि ती म्हणते, या या इकडे या. यावरती आता इकडे सागर म्हणतो, आधी ज्यूस पिणार बरं का ती. आणि त्यावरती तिघं पुन्हा भांडायला लागतात. मग सागर मुक्ताच्या बाजूला उडी घेतो आणि तो म्हणतो, मला बोलवले हा, तुम्हाला नाही इकडे बोलवले. यावरती ती दोघं जण म्हणतात, नाही नाही, आम्हाला बोलवले आईने. असं म्हणत मग मात्र आता इकडे ते सगळेजण एकत्र येतात आणि छान त्यांच्या गप्पा टप्पा सुरू होतात. त्याच वेळेला मग आता सई विषय काढते, आधी दादा तू मला एक गोष्ट सांग ना की या सगळ्यामध्ये आता तू त्या बोरवेलच्या दिशेने का गेला होतास?
असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आदित्य, नाही नाही, मी कुठे बोरवेलकडे गेलो होतो, मी बोरवेलकडे अजिबात गेलो नव्हतो. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला एका माणसाने पकडलं आणि त्या बोरवेलमध्ये टाकलं. यावरती सागर म्हणतो काय? त्यावरती तो म्हणतो कोण होता तो माणूस? त्यावरती आता इकडे आदित्य सांगायला लागतो, नाही मला खरंच काही आठवतच नाहीये, मला आठवत नाही की हे सगळं काय घडलं, कसं घडलं ते, पण त्या माणसाने माझं तोंड झाकलं होतं, त्यामुळे मला तो माणूस काही दिसला नाही कोण होता ते, पण तो आला, त्याने माझं तोंड झाकलं आणि मला बेशुद्ध केलं आणि मग ज्या वेळेला शुद्ध आली तेव्हा मी बोरवेलमध्ये खाली पडलेला होतो. असं म्हणत आदीने सगळी घटना सांगितल्यावरती सागर खूपच चिडतो आणि सागर आता चिडलेला असतो आणि तो विचार करतो, अच्छा म्हणजे हे सगळं कारस्थान कुणीतरी करण्यात आलेलं आहे, कुणीतरी या सगळ्यामध्ये माझ्या आदित्यला माझ्यापासून तोडण्यासाठी हे सगळं केलंय. नाही नाही, मी या सगळ्यामध्ये आता सोडणार नाहीये. असं म्हणत सागर आता बाहेर येतो आणि तो विचार करायला लागतो, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये ती जी कुणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला बिलकुल सोडणार नाही. असं म्हणत सागरच्या डोक्यामध्ये आता खूप सारे विचार चालू असतात. त्याच वेळेला मग आता तो विचार करतो की मी या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टर साहेबांची मदत घेतो. मग इन्स्पेक्टरची मदत घेत तो त्यांना कॉल करतो आणि तो सांगतो, इन्स्पेक्टर साहेब मला एक कंप्लेंट नोंदवायची आहे. या सगळ्यामध्ये आता माझ्या आदित्यला कोणीतरी मुद्दाम बोरवेलमध्ये ढकललेला आहे, तो स्वतःहून पडलेला नाहीये. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रेस्क्यू टीमचे अधिकारी सुद्धा आता आम्हाला म्हटले की त्यांच्या टीममध्ये एक सस्पिशियस कोणीतरी माणूस होता आणि त्या माणसाने सुद्धा काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न केलाय. तो माणूस कोण आहे हे समजलं की आपल्याला समजेल. तितक्यात सावनी येते आणि आता माझ्या आदित्यला ढकललं. यावरती मुक्ता म्हणते, हे काम हर्षचं आहे, हर्षने हे सगळं केलंय, तू हर्षपर्यंत पोहोचव, म्हणजे आता हर्षला शिक्षा देणं सोपं होईल. तर आता इकडे सावनी आपल्या मुलासाठी हर्षला शिक्षा देणार का, मुक्ताची मदत करणार का, हे येणाऱ्या भागातच.